आजची देवपूजा बघा आपली किती छान. लाल फुलं आज ना खूप मिळालेत आणि आज शुक्रवार ना पूजा पण असते माझी. अक्षरं मग जाऊन लाल फुलं आणली होती.
इथे ना आपलं मोगऱ्याला बघा फुल लागले, किती छान दिसतंय. छोटंसं आहे पण खूप छान असं दिसतंय. तरी आज एकच लागले. आणि इथं बघा गोकर्णाचं पण लागले. गोकर्णाचा वेल आलाय, खूप मोठा आहे. इकडं पण लागलेत वरती दोन तीन. हे पण फुलं खूप छान असे दिसतात. हे निळं आणि थोडं पांढरं असं मिक्स आहे. ह्यात अजून पण असते बहुतेक पांढरं, ते पण छान दिसते. तर इथे आपली सडा रांगोळी पण झाली. आज शुक्रवार आहे त्यामुळे म्हणलं कमळाची रांगोळी काढावी. तर कशी आली आहे सांगा नक्की. इथं तुळशीसमोर सुद्धा मी रांगोळी काढून घेतली. तुळशीला पाणी घातलंय बघा. इथं पण रांगोळी काढली, ही पण कशी आली नक्की सांगा. तर आता सगळा स्वयंपाक झालेला आहे ना. आजच्या जेवणामध्ये बघा गरम गरम चपाती, मस्त असं ह्याचं आंब्याचं लोणचं आहे सुक्कं आणि बोंगी मिरचीची सुक्की बेसन पीठ घालून केलेली भाजी आहे. तर या सगळे जेवायला बोलो जेवायला या सगळे जेवायला मग.
परवा मी दवाखान्यात गेले होते ना, त्या दिवशी डॉक्टर बाहेर गावी काही कामानिमित्त गेले होते, त्यामुळं काय दवाखाना चालू होता पण डॉक्टर नव्हते. दोन दिवसाची तारीख दिली होती आणि मी तर दवाखान्यात चालले होते आणि गर्दी खूप होती खरं. एक तास तरी झाला का तर जरा जायला पण मला वेळ झाला, त्यामुळं नंबर लागलेलेच होते ना. आणि मग एक तासाने जवळजवळ माझा नंबर आला. आणि आज मात्र काय न भूल देताच थोडं क्लीन केलं. मला वाटलं भूल देतील पण त्यामुळं ना खरं दुखलं मात्र, पण जास्त वेळ काय केलं नव्हतं, एक थोड्या वेळच क्लीन केलं आणि नंतर मग थांबवलं.
नाही तुला नाही तुला होतं खाली मोकळा नाही लागणार. तुझं तर कळणार नाही आपल्याला. किती पडून जाते.
दवाखान्यातून जाऊन आल्यानंतर ना इथे ज्ञानेश्वरीचं सप्ताह सांगता होती. मग आम्ही मंदिरामध्ये गेलो होतो, पण मी तर काय प्रसाद घेतला नाही, मुलींनी घेतला. मला काय खायचं नव्हतं ना, त्यामुळे मी नाही घेतला प्रसाद. तनू, अक्षू, अनुने मात्र घेतला. आणि थोडासा मी प्रसाद घरी घेऊन आले, म्हणलं संध्याकाळी जेवताना आपलं खायचं म्हणलं. आणि मग इथं दर्शन घेऊन मग आलो आम्ही घरी.
पक्ष्यांसाठी दाण्याची सोय.
इथे ना पक्ष्यांसाठी धान्य ठेवायला ज्या ज्यूसच्या बाटल्या आपल्या रिकामी झालेल्या असतात ना, त्याचं त्याचं लागले होते बनवायला.
डागणी तापले, डागणी तापली पाहिजे. ग्लू तापली
मी काय करते, भिंतीवर आपलं तांदूळ वगैरे ठेवते, पण कधी पाऊस पडला म्हणा किंवा आपलं भिंत वगैरे तिकडं सगळं धुवून काढतो ना, त्यावेळी सगळं धुवून जातं तिथलं धान्य. मग हे म्हणजे असं करतो मी, म्हणून लागले होते करायला. आणि तनू, अक्षू, अनु असं बघत बसले होते तिथं काय काय चाललंय ते आपलं करायचं. त्यांनी अशा रीतीनं छान आपलं तयार केलं. त्या बाटलीत गहू, तांदूळ भरले होते आणि धान्य हे करून झाडाला अडकवून ठेवलं होतं.
काय म्हणजे तर आपण टोपण फिट करून घेऊया. एक टोपण फिट झालेलं आहे, दुसरं टोपण फिट करून घेऊया. टोपण निघून म्हणून त्याचं आधी सेंटरला होल मारून घेतले. त्यात आपण आत पण ग्लो लावतोय, जरा थोडा बाहेर पण येईल असं करतोय, म्हणजे टोपण निघून जाणार नाही. ग्लूकनचं काम झाले आपलं, तर डागणीचं काम उरले.
डागणी तापली. पक्ष्यांना दाणे तिथून व्यवस्थित बाहेर यावेत यासाठी आपण होल मारून घेतोय. तीन होल करूया आपण. हे बघा, टाकाऊतून पक्ष्यांसाठी टिकाऊ असतो. डागणीचं पण काम झाले आपलं, होल मारून झालेत आणि आपलं बर्ड फीडरसाठी हे तयार झाले. एक मिनिट, याला हँगिंग करायसाठी जरा एक होल मारू इथं बॅकला. आता आपण दोरा घालून वर अडकवलं त्याला करूया. ओके, तर खराटीच्या कटक्या दोन काय आपण काढतो घेऊया उघडून. आणि वाकाचा दोरा घेतला, मजबूत आहे आणि काय कुजत वगैरे नाही आहे, नायलॉन टाईपमध्ये आहे. इथं याला काटकी बांधूया आपण. एक मध्ये धागा आत घालून मग काटकी बांधू. काटकी आत सोडा, धागा आतून घेतला इकडे वळून, तर याला काटकी फिट करूया. हे अशा प्रकारे आपलं वरती बांधायला झालं. एका बाटलीत झालं, दुसऱ्या बाटलीसाठी करूया. चांगली. ओके, आता यात आपण पक्ष्यांना जे खायला दाणे घालायचे ते भरून बाटलीत मध्ये यात भरतोय. इथं बस, इथं ताटात राहा होत समान होत होत.
ओके, गहू घेते का? गहू होत मिक्स करून घेऊया हे, म्हणजे सगळे दोन्ही पण तांदूळ गहू दोन्ही मिक्स होते. ओके, आता हे टोपण हे आपल्याला लावूया. झालं. नाही पण त्यात नाही आवडायचं, जरा लूज ठेवायचं, तर नंतर खोलता यावं. आता हे आपला बर्ड फीडर. ओके, चिमण्याला लागेल तसं चिमण्याच्या चोच मारून त्यातले दाणे येतात, इथं चोच मारले दाणे बाहेर पडते असं. आता एक फीडर तयार झाला आपला. आता दुसऱ्या फीडरमध्ये दाणे भरून घेऊया. झाला दुसरा फीडर पण आपण बसून घेऊया. झाला दुसरा फीडर पण आपला तयार झाला आहे. चोच मारते तसे दाणे बाहेर पडतील. ओके, चला तर आता आपण आपले फीडर फिट करूया. चला तर आता झाडाला फीडर लावूया आपले. हे पक्ष्यांसाठी जे तयार केले. चप्पल घालतो आधी, ऊन पडले भरपूर, पाय होते. अनु कसे काय तू ना?
नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तसं सकाळी चालू केलेलं आहे, पण स्वागत तर सकाळी केलं करायचंच म्हणजे राहून गेलं. म्हटलं आता करूया आणि म्हटलं आज चुलीवर करूया, आज वेगळं काहीतरी. तसं कधी तर मी चुलीवर स्वयंपाक करते, मला आवडतं म्हणून हौसेनं करते. मग बरेच दिवस झाले खरं केलंच नव्हतं. मग म्हटलं आज संध्याकाळी आपलं करू. मग तिकडं गावाकडे ना संध्याकाळचा स्वयंपाक उन्हाळ्यात चुलीवर करायचे, असं बाहेर वारं ते छान यायचं ना, आणि घरात गॅसवर आत इतकं गरम व्हायचं. मग संध्याकाळचा मात्र मी स्वयंपाक गावाकडे करत होते चुलीवर. मग आता आज म्हणलं करूया. इथं पण केलाय बऱ्याचदा, पण म्हणजे दाखवलं नव्हतं असं कधी. म्हटलं आता आज शूटिंग करू म्हटलं. तर आता कणिक मळी चपाती करायची, तर आधी चपात्या करून घेते मी चुलीवर. चूल चांगली पेटली.
तव्याने करते गुलाब. तुम्ही इथे बसते.
आणि फुकारी नव्हती, पाईपची केली आपली फुकारी. काय दूर होय हाय ना.
दूर
हम्म तर जाळ मात्र एकदम चांगला लागलाय, पटापट आता केलं पाहिजे. काय मुंगडा जाते. अनुला लय मजा वाटायला लागली आहे की नाही? अनु इथं येऊन बसले बघायला होय ना? होय अनु, चुलीवर करायचं का रोज? आवडणार ना तुला? बसणार इथे येऊन. जाळ भरपूर लागलाय. हम्म काय तरी बरेच दिवस झाले खरं नाही चुलीवर केलं. थांब अनु थांब.
बस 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 ठेव.
चुलीवरचा स्वयंपाकच छान चविष्ट लागतो अगदी.
असं ठेव इथं, इथं ठेव.
झाली पहिली चपाती आपली तयार चुलीवरची. आता सगळ्या चपात्या करून घेते. चपात्या झाल्या करून आता, आणि आता बेसन पिठाच्या पोळ्या करायचेत. पोरी म्हणायला लागल्यात बेसन पिठाच्या पोळ्या करा. आता तवा आहे गरम, जाळ पण लागलाय चांगला, तोपर्यंत करून घ्यायच्या चपात्या. तर आता झाल्या सगळ्या करून, म्हणलं आता पोळ्या करूया. कांदा मिरची टाकते, थोडासा सोडा पण घेतलाय.
चवीनुसार मीठ, थोडा ओवा, थोडीशी हळद, थोडंसं तिखट पण टाकायचं. पाणी घालून मिक्स करून घेऊया. सकाळचा भात पण आता फोडणी टाकते म्हटलं. भात होता शिल्लक, सकाळी मी भात पण केला होता. दवाखान्यात आज जायचं होतं, काल गेले पण काल डॉक्टर नव्हते ना, त्यामुळं मग तसंच आले माघारी. मग आज डॉक्टरांनी बोलवलं होतं, आज आहे म्हणून सांगितलं होतं. आज गेलो होतो, आज रूट कॅनल केलं आणि आणि परत काय हेच व्हायला लागलं, झोपले जरा. तेल तापले, जिरे मोहरी शेंगदाणे थोडेसे टाकते आणि कांदा.
मुद्दाम काळी असणारी कढई घेतली. आता चुलीवर खूप भांडी खराब होतात, मग थोडं ती पहिली काळी झालेली आहे कढई, खराब झालेलीच आहे चुलीवर वापरून, मग तीच घेतली मग. आणि चुलीवरची जरा भांडी लवकर निघत पण नाहीत. स्वयंपाक करायला बरं वाटते चुलीवर, पण भांडी खूप खराब होते, भांडी निघत नाहीत परत लवकर. कांदा, शेंगदाणे, जिरे, मोहरी टाकले, थोडीशी हळद टाकते आता. जाळ चांगला लागला की पटापटा पटा स्वयंपाक होतो. एकदा जाळ लागला की गॅसपेक्षा ना चुलीवर उरकतो स्वयंपाक. सकाळी कुकरला भात केला होता, सुट्टा करून घेऊन म्हणलं आता टाकावं फोडणी. फोडणी टाकला की खात्यात सगळी पटकन संपतो. आणि आज काय झाले, पातळ भाजीच काही केले नाही. सकाळी पण ती शिमला मिरची केली आणि परत थोडीशी तनून गवारी केली होती. आणि आता पण नुसतं वांग सुकं केलंय. मग म्हणलं आता भातावर अजून काय पातळ, म्हणलं सर्व फोडणी टाकली. हम्म. तू खाणार आहे मसाले भात, काय ते आपलं फोडणीचा भात हम्म, खावा. होऊ द्या अगोदर. मीठ थोडं टाकायचं, का तर भातात शिजताना आम्ही मीठ घालत नाही ना, त्यामुळे मीठ लागतंय घालायला. अगं आणू हळद सांडायला लागली की आणू आणून हळद सांडली.
म्हणजे तू सांडली, तू सांडली
झाला तर एक वाफ आली की आपला फोडणीचा भात तयार झाला. झाला स्वयंपाक आपला सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. इथे ना भात फोडणी टाकला होता सकाळचा होता ना शिल्लक, आणि शिमला मिरचीची भाजी केलेली ती पण होती बेसन पिठातली. नंतर गवारीची भाजी पण सकाळचीच होती शिल्लक, आणि दोनच वांगी राहिली होती म्हणून मी ती तव्यातच ना चुलीवर करून केली होती भाजी सुकी आपली. आणि बेसन पिठाची पोळी आणि चपाती केली होती जेवणामध्ये, असं सगळं होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.